skylab आताच्या पिढीला हे नाव फारसं परिचयाचं नसेलच, पण जुन्या जाणत्या आजी आजोबा लोकांसमोर जर हे नाव घेतलं तर आजही त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग भीतीने फिका पडतो. काही आजी आजोबा हसतात तर काही लगेच जुने किस्से सुरू करतात. असंच एकदा मी आमच्या आजोबाला या skylab प्रकरणाबद्दल विचारलं तर ते म्हणाले, अरे भाऊ, मरता मरता वाचलो होतो तेव्हा आम्ही, असं वाटायचं हे skylab आमच्याच अंगावर पडतंय की काय. आणि एवढंच बोलून ते थांबले. पण हे skylab होतं काय हा प्रश्न त्यांना विचारला असता जगभरातल्या बाकीच्या म्हाताऱ्यांसारखं त्यांना देखील माहीत नव्हतं. पण खरंच हे skylab होतं काय आणि हे पडलं असल्याचं नेमकं कोणी सांगितलं आणि ते पडलंय का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता जास्त गोंधळात न टाकता सरळ मुद्द्यावर येऊन बोलतो तर skylab म्हणजेच nasa चं पहिलं स्पेस स्टेशन. nasa ने 14 मे 1973 रोजी अंतराळात पाठवलेल्या प्रयोगशाळेला skylab असं नाव दिलं होतं. 77,111 किलो वजनी असणारी ही प्रयोगशाळा त्यावेळी मानवरहित सॅटर्न व्ही या रॉकेटमधून अंतराळात पाठवण्यात nasa ला यश आलेलं. त्यानंतर सॅटर्न IB या यानाच्या 3 मोहिमेतून 9 अंतराळवीरांना देखील या स्कायलॅबमध्ये उतरवण्यात आलं आणि हा nasa चा एक मोठा मौलाचा दगड होता. खरं तर त्यावेळी nasa कडून या प्रयोगशाळेचा जीवनकाळ हा 9 वर्ष सांगण्यात आला होता आणि मे 1973 ते फेब्रुवारी 1974 पर्यंत स्कायलॅबमध्ये सर्व काही व्यवस्थित देखील सुरूच होतं. मात्र अचानक सूर्यावर आलेल्या वादळामुळं या प्रयोगशाळेत बिघाड झाला, ज्यामुळे सर्व अंतराळवीरांना पुन्हा पृथ्वीवर बोलवण्यात आलं. तोपर्यंत ही प्रयोगशाळा पृथ्वीवर धडकणार असं काही नव्हतं. मात्र 1978 मध्ये nasa च्या लक्षात आलं की skylab ही वेगाने पृथ्वीच्या दिशेने येण्यास सुरू झाली. सुरुवातीला तर ती कुठं पडणार, तिचं काय होणार हे कोणालाही माहीत नव्हतं. मात्र nasa ने अंदाज लावला की skylab हिंद महासागर आणि ऑस्ट्रेलियन महासागर या दरम्यान कोसळायची शक्यता आहे. त्यावेळी आत्तासारखं इंटरनेट किंवा सोशल मीडियाचा जमाना नव्हता की क्षणाक्षणाची अचूक माहिती जगासमोर येईल. जी काही माहिती यायची ती वृत्तपत्र किंवा रेडिओच्या माध्यमातूनच यायची. अशातही ती माहिती पूर्णपणे समजून घेण्याची कोणालाही गरज पडली नाही. त्यामुळे अशी अफवा उठली गेली की आकाशातून काहीतरी पडणार आहे आणि तेही आपल्या भारतावर. त्यानंतर जंगलात वणवा पेटावा तशी ही अफवा भारतभर पोहोचली. तिला वेगवेगळ्या तोंडांनी आपापल्या परीनं रंगवून देखील सांगितलं गेलं. कोणी म्हणायचं की दुसऱ्या जगातल्या लोकांसोबत आपलं युद्ध सुरू आहे आणि ते आपल्यावर बॉम्ब फेरणार आहेत, तर कोणी म्हणायचं उल्का देखील पडणार आहे. काहींनी तरी याला कायामत आणि जगाचा विनाश असं देखील नाव दिलं होतं. पण अर्थात या सगळ्या अफवा होत्या. पण आभाळातून काहीतरी पडणार ती ही भीती तेव्हाच्या लोकांच्या मनात पक्की बसली होती. त्यामुळं जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मजा करून घ्या हा फॉर्म्युला लोकांनी सुरू केला. त्या काळी लोकांनी रोजच चांगलं चांगलं करून खायला सुरुवात केली. रोजच्या पार्ट्या व्हायला लागल्या. शिवाय काहींनी तर आपल्यानंतर आपल्या घरातल्यांच्या पैशाचं सोन्याचं काय होणार या विचारानं सोनं नाणं देखील गिळण्याचा प्रकार घडलाय. शिवाय मरण्या अगोदर नातेवाईकांना पत्र आणि तार लिहून खुशालीही विचारली जाऊ लागली. कोणासोबत अबोला असेल तर मरण्यापूर्वी तोही संपवला गेला. काहींनी तर भावकीतले भांडणं मिटवून एकाच छताखाली राहायला सुरुवात केली. काय व्हायचंय ते सर्वांचं सोबत होऊ दे असा विचार त्यामागे होता.
तसंच भीतीने घरातील कोणतीही व्यक्ती कामावर देखील जात नव्हती. माड राहणं अगदी ओसाड पडली गेली. आणि या सगळ्या परिस्थितीत 11 जुलै 1979 रोजी skylab धडकणार ही बातमी आली. हिंद महासागर आणि ऑस्ट्रेलियामधील 74,000 किलोमीटरच्या क्षेत्रात skylab पडणार असा अंदाज वर्तवण्यात आला. पण भारतातले पोलीस देखील हाय अलर्टवर असल्यामुळं skylab आमच्याच गावावर पडणार अशी भीती भारतीयांना वाटायला लागली आणि त्याच भीतीनं कित्येक लोक मेले देखील. शेवटी skylab पडली भारतात नाही तर ऑस्ट्रेलियाच्या पर्थमध्ये. आणि इतका उहापोह करणाऱ्या या स्कायलॅबमुळं साधं पाखरू देखील मेलं नाही. खरं तर 77 टन वजनी असणाऱ्या या स्कायलॅबचे पृथ्वीच्या वातावरणात येताच घर्षणानं 24 तुकडे झाले. त्यातले काही ऑस्ट्रेलियन सागरात तर काही हिंद महासागरात पडले आणि थोडेफार पर्थ शहरात देखील पडले. या घटनेनंतर त्यावेळी अमेरिकन सरकारविरोधात जगभरात संतापाची लाट उसळली होती. पुढे लोकांचा रोष शांत करण्यासाठी अमेरिकेने ऑस्ट्रेलियाची औपचारिक पद्धतीने माफी देखील मागितली. पण अमेरिकन लोकांना या घटनेबद्दल काहीच गांभीर्य नसल्यानं त्या काळच्या वृत्तांना पाहून लक्षात येतं. कारण skylab अमेरिकेवर कोसळणार नाही ही गोष्ट अमेरिकन नागरिकांना जाणून होती. त्यामुळं त्या काळी अमेरिकेत स्कायलॅबला कोसळताना पाहण्यासाठी पार्ट्यांचं आयोजन केलं जायचं. काही हॉटेल्सने तर skylab क्रश झोन देखील सुरू केले होते. यावरून आपल्याला अमेरिकन लोकांची इतरांबद्दलची मानसिकता लक्षात येईल. हे तर झालं अमेरिकेचं. पुन्हा आपल्या भारतीयांवर येऊ. हे संकट टळल्यानंतर भारतातील प्रत्येक व्यक्तीने सुटकेचा निश्वास घेतला आणि जान बची तो लाखो पाय असं म्हटलं. पण ज्यांनी सोनं गिळलं त्यांचं काय झालं? त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. पण एका गोष्टीबद्दल बोलावंच लागेल. जी भावकी दुश्मनीत होती ती काही काळाकरती का होईना पण या स्कायलॅबमुळे एकत्र आली. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.